धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त आज धर्मरक्षक प्रतिष्ठानतर्फे या ठिकाणी मूर्तिपूजन तसंच विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. छत्रपती संभाजी महाराजांचा आदर्श घेऊन तरुणांमध्ये स्वाभिमान, देशाभिमान जागृत होण्यासाठी धर्मरक्षक प्रतिष्ठान आणि बार्शीतील सर्व शिवशंभू भक्त या ठिकाणी कार्यरत असतात. आज देखील दीप प्रज्वलनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व तरुणांमध्ये देशाभिमानाचं एक बीज निर्माण करण्याचं काम या ठिकाणी धर्मरक्षक प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तरी यापुढे देखील सर्व वेगवेगळ्या संघटनांना सोबत घेऊन धर्मरक्षक प्रतिष्ठानतर्फे गडकोट संवर्धन, त्याचप्रमाणे ऐतिहासिक वस्तूंच्या संवर्धनाचं काम या ठिकाणी संघटनेच्या तर्फे आम्ही सर्वांनी मिळून हाती घेतलेलं आहे. तरी सर्व शिवभक्तांनी या कार्यात सामील व्हावे आणि सर्व शिवशंभू भक्तांना या ठिकाणी संभाजी महाराज जयंतीनिमित्त आम्ही शुभेच्छा देऊन दोन शब्द संपवतो. जय भवानी, जय शिवाजी.
आज छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं सर्वांना प्रथमतः शुभेच्छा देतो आणि एक भावना व्यक्त करतो की आपल्या जीवनावर, स्वराज्यावर आलेलं संकट ज्याप्रमाणे छत्रपती संभाजीराजांनी आपल्या खांद्यावर पेलून आपल्या मृत्यूशी झुंज देऊन हे स्वराज्य उभा करण्यासाठी जो त्यांनी प्राणाची आहुती दिली, त्या बलिदानाला आपण स्मरण करून प्रत्येक युवकांनी छत्रपती संभाजीराजांचा आदर्श घेणं अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आज समाजामध्ये ज्या गोष्टी घडत आहेत त्या गोष्टीचं जर उत्तर आपल्याला पाहिजे असेल, आपल्याला जर कणखर बनायचं असेल तर आपण छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजीराजांच्या इतिहासाचा आदर्श मानून काम केलं पाहिजे, त्या विचारावर चाललं पाहिजे. आज बार्शी शहर आणि तालुक्यामध्ये अनेक अशा संघटना आहेत ज्या महापुरुषांच्या विचारावर कृतीतून कार्य करतायत आणि त्यांचा इतिहास हा आज समाजाला कशा पद्धतीचा गरजेचा आहे ते त्यांच्या विविध कार्याच्या माध्यमातून आपल्या समाजामध्ये रुजवत आहेत. मला अभिमानाचं सांगावंसं वाटतं की महाराष्ट्रात एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये छत्रपती शिवरायांची जयंती असेल, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची जयंती असेल, तालुका लेवलला सर्वात मोठ्या प्रमाणामध्ये कार्यरत काम करणाऱ्या संघटना बार्शी शहर आणि तालुक्यात आहेत. आणि हे काम करत असताना विविध संघटना फक्त समाजामध्ये कशा पद्धतीने आपण महापुरुषांचा विचार रुजवू शकतो यासाठी आदर्शवत काम कार्य करत आहेत. त्या सर्व संघटनेंना बार्शी तालुक्यातील युवक हे विस्फूर्त प्रतिसाद देत आहेत. त्याच पद्धतीने आज धर्मरक्षक प्रतिष्ठानच्या वतीनं सकाळी छत्रपती संभाजीराजांच्या मूर्तीचं पूजन करण्यात आलं आणि आपण पाहू शकाल असाल मगाशी पाऊस पडल्या कारणाने वारं मोठ्या प्रमाणात सुटलंय, तरी देखील इथं शिवशंभू भक्त छत्रपती शिवचरणी छत्रपती संभाजी महाराजांच्या चरणी दीप प्रज्वलित करण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करत आहेत. या प्रयत्नावरूनच आपल्याला लक्षात येत आहे की धर्मवीर छत्रपती संभाजीराजे मासाहेब आणि छत्रपती शिवरायावर या शिवशंभू भक्तांची निष्ठा किती आहे. ही निष्ठाच येणाऱ्या काळामध्ये जे समाजावर संकट आहे ते संकट दूर केल्याशिवाय राहणार नाही, एवढीच या जयंतीच्या निमित्तानं भावना व्यक्त करतो. आणि बार्शी शहर आणि तालुक्यामध्ये आज असतील उद्या असतील जे काही कार्यक्रम या शिवशंभू जयंतीनिमित्त होणार आहेत त्या कार्यक्रमामध्ये सर्व शंभू भक्तांनी शिवभक्तांनी उपस्थित राहावं असं आव्हान या निमित्ताने करतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.
प्राणाचेच नाही तर आपल्या सर्वस्वाचे बलिदान दिले, आपल्या संसारावर, आपल्या सुखावर, रयतेच्या सुखासाठी तुळशीपत्र ठेवले आणि त्याच पराक्रमाला, त्याच त्यांच्या त्यागापुढं एक पराक्रमाची, एक समर्पणाची ज्योत म्हणून आपण हा दीपोत्सव दरवर्षी इथे साजरा करतो आणि त्याच अनुषंगाने आज आपण इथे सगळे जमलो आहोत. आता मी वाऱ्याचा आहे, आता सध्या पावसाचं वातावरण आहे, त्याच्यामुळे थोडंसं आपल्याला प्रॉब्लेम येतोय, पण तरी काय करूयात आपण की जसं जसं वारं शांत होईल तसं तसं आपण दीप प्रज्वलित करून घेऊ. त्यानंतर आपण ध्येय मंत्र आणि प्रेरणा मंत्र घेऊयात आणि मानवंदना देऊन एक महाराजांची घोषणा देऊन आपण या कार्यक्रमाची सांगता करूयात. आता धर्मरक्षक प्रतिष्ठान बार्शी यांचं कार्य जर सांगायचं म्हटलं तर आपण प्रत्येक वर्षी जयंती साजरी करतोच, त्याच्यामध्ये आपण सगळेजण एकत्र येतो, पण वर्षभर गडकिल्ले संवर्धन म्हणा, महिलांना एकत्र करणं, युवक युवतींना एकत्र करणं, जी आज युवा पिढी भरकटत चालली आहे, व्यसनाधीन झाली आहे, सोशल मीडियाच्या आहारी गेली आहे, लाईफस्टाईल, मनी, मोटर याच्या आहारी गेली आहे आणि एक कुठेतरी त्यांना एक प्रॉपर मार्गदर्शन नाही आहे, वैचारिक वारसा जो आज कमी पडतोय तर तो आज आपण देण्याचा प्रयत्न करतोय. या एका वर्षामध्ये विविध गडकिल्ल्यांवरती आम्ही मोहिमा आयोजित केल्या, स्वच्छता मोहिमा, संवर्धन मोहिमा, त्याच्यामध्ये मल्हारगड झाला, बाणूरगड झाला, परत पालघर जिल्ह्यातला शिरगावचा भुईकोट झाला, किल्ले परांडा झाला. नंतर आमचे गणेश रावळ यांनी इथे बार्शीतल्या काही युवकांना एकत्रित करून, संघटित करून, येडशीमधल्या काही युवकांना संघटित करून रामलिंग येथे जे पर्यावरणावरती हानी होत होती, माकडांचा जो जीव जात होता, तर तिथे त्यांनी ठोस काही पावलं उचलली. त्यानंतर आपल्या जे बार्शी तुळजापूर रोडला जी वास्तू एक पडीक आहे, बऱ्याच दिवसांपासून ती दुर्लक्षित आहे वास्तू, तर त्या वास्तूवरती थोडा प्रकाश टाकून ती प्रकाश झोतेत आणली वास्तू आणि त्यानंतर त्याचं संवर्धन आपण चालू केलं. तर अशा रीतीने आमचं एक टार्गेट आहे की प्रत्येक वर्षी जे काही आपल्या बार्शीच्या परिसरातल्या ऐतिहासिक वास्तू आहेत त्या प्रकाश झोतेत आणायचं आणि त्यांचं आपण संवर्धन करायचं, जेणेकरून या महाराष्ट्राचं वैभव जपलं जाईल आणि हेच आम्ही ध्येय घेतो. आणि मी एवढं बोलून थांबते. आता आपण ध्येय मंत्र आणि प्रेरणा मंत्र घेऊया.
धर्मासाठी झुंजावे,
झुंजोनी अवघ्यासी मारावे,
झुंजोनी अवघ्यासी मारावे,
घ्यावे.
मारिता मारिता घ्यावे.
राज्य आपुले.
राज्य आपुले.
देशद्रोही तितुके कृत्ये.
देशद्रोही तितुके कृत्ये.
मारोनी घालावे परते.
मारोनी घालावे परते.
देवदास पावती फत्ते.
देवदास पावती फत्ते.
यदर्थी संशयो नाही.
यदर्थी संशयो नाही.
देवमस्तकी धरावा.
देवमस्तकी धरावा.
अवघा हलकल्लोळ करावा.
अवघा हलकल्लोळ करावा.
मुख बडवावा की बुडवावा.
मुख बडवावा की बुडवावा.
धर्म संतापले हाती.
धर्म संतापले हाती.
पुण्यश्लोक छत्रपती श्री
शिवाजी महाराज की जय.
धर्मवीर
छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
भारत माता हर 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 शिवरायांचे आठवावे रूप.
की जय. महादेव. महादेव. शिवरायांचे आठवावे रूप.
शिवरायांचा आठवावा प्रताप.
शिवरायांचा आठवावा प्रताप.
शिवरायांचा आठवावा साक्षेप.
शिवरायांचा आठवावा साक्षेप.
मंडळी.
भूमंडळी.
शिवरायांचे कैसे बोलणे.
शिवरायांचे कैसे बोलणे.
शिवरायांचे कैसे चालणे.
शिवरायांचे कैसे चालणे.
शिवरायांची सलगी देणे.
शिवरायांची सलगी देणे.
कैसी असे.
कैसी असे.
सकल सुखांचा केला त्याग.
सकल सुखांचा केला त्याग.
म्हणून साधिजे तो योग.
म्हणून साधिजे तो योग.
राजसाधनांची लगबग.
राजसाधनांची लगबग.
कैसी केली.
कैसी केली.
या उपरी आता विशेष.
या उपरी आता विशेष.
काय लिहावे.
काय लिहावे.
शिवरायांसी आठवावे.
शिवरायांसी आठवावे.
जीवित तृणवत मानावे.
जीवित तृणवत मानावे.
इहलोकी परलोकी उरावे.
इहलोकी परलोकी उरावे.
कीर्ती रूपे.
कीर्ती रूपे.
निश्चयाचा महामेरू.
निश्चयाचा महामेरू.
बहुत जनासी आधारू.
बहुत जनासी आधारू.
अखंड स्थितीचा निर्धारू.
अखंड स्थितीचा निर्धारू.
श्रीमंत योगी.
श्रीमंत योगी.
श्रीमंत योगी.
श्रीमंत योगी.
पुण्यश्लोक छत्रपती श्री
शिवाजी महाराज की जय.
धर्मवीर
छत्रपती संभाजी महाराज की जय.
भारत माता
की जय. शिवाजी.